साहेब, तुम्ही प्रत्येक वेळेस पैठणमधून संदीपान भुमरे यांना तिकीट दिलं. आपली सत्ता आली की संदीपान भुमरे यांचं मंत्रिपद ठरलेलं असायचं. मागच्या वेळेस आपण मुख्यमंत्री झालात आणि लगेच संदीपान भुमरे हे कॅबिनेट मंत्रिपद झालं. त्यांना इतकं सारं दिलं. संदीपान भुमरे यांनी कधी पैठणमधून निष्ठावंत शिवसैनिकांना पुढे येऊच दिलं नाही. तुम्ही इतकं दिल्यानंतरही त्यांनी शेवटी गद्दारीच केली. खरं तर मागच्या वेळेसच त्यांचा पराभव झाला असता, पण ते थोडक्यात वाचले. यावेळेस विधानसभेची मला उमेदवारी द्या, मी संदीपान भुमरेंना पैठणमधून फक्त पराभूतच नाही करणार तर त्यांना पन्नास हजाराच्या फरकानं पाडून दाखवतो, असं वक्तव्य केलंय मातोश्रीवर नुकताच पक्षप्रवेश केलेल्या दत्ता गोरडे यांनी. दत्ता गोरडे हे मूळचे शिवसैनिकच होते, मात्र मागच्या वेळेस संदीपान भुमरे यांच्या विरोधात त्यांना विधानसभा लढवायची होती, मात्र त्यांना शिवसेनेकडून तिकीट भेटलं नाही. परंतु आता संदीपान भुमरे हे शिंदे गटात गेलेत, त्यामुळं गोरडेंचा मार्ग मोकळा झालाय. आता त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय आणि त्यामुळं यावेळेसची पैठण विधानसभेची उमेदवारी त्यांना फिक्स झाल्याचं बोललं जात आहे. मातोश्रीवर प्रवेश झाल्यानंतर उद्धव ठाकरे आणि गोरडे यांच्यात बोलणे झाले असून यावेळेसची विधानसभेची उमेदवारी दत्ता गोरडे यांना देण्यात येणार असल्याची माहिती आहे. मित्रांनो, यावेळेस संदीपान भुमरे यांचा पराभव होईल का? कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.